चंपाई सोरेन 30 ऑगस्ट रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार. दिल्लीत अमित शहा यांची घेतली भेट. आसामचे सीएम हिमंता यांनी सोशल मीडियावर दिली माहिती. गुजरातमधील पुरामध्ये 17,000 लोकांची सुटका, तर राजस्थानमध्ये 13 वर्षानंतर विक्रमी पाऊस. 4 अंतराळवीर पृथ्वीपासून 700 किलोमीटर स्पेसवॉक करणार. हा जगातील पहिला खासगी स्पेसवॉक. 5 दिवसांचे मिशन संध्याकाळी 4.8ला लॉन्च होणार. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8च महिन्यात कोसळला. मालवणच्या समुद्रकिनारी 4 डिसेंबरला मोदींच्या हस्ते झाले होते उद्घाटन. 2.5 वर्षात मोठा हल्ला. रशियाच्या युक्रेन 35 शहरांवर बॉम्ब वर्षाव. रशियाचे बॉम्ब वर्षाव करणारे लढाऊ जेट युक्रेनच्या हवाई क्षेत्रात. संभाजीनगरमध्ये उद्धव सेना भाजपमध्ये निदर्शनावरून राडा. पोलिसांचा लाठीमार. भाजपचे 32 तर शिवसेनेचे 28 कार्यकर्ते ताब्यात. कोलकाता अत्याचार. आरोपी संजय रॉयने दिली गुन्ह्याची कबुली. घटनेपूर्वी रात्री आरोपी गेला होता रेड लाईट एरियात. मुंबईत 36 पैकी 20 ते 22 जागांवर उद्धव सेनेचा दावा. काँग्रेस पक्ष अडचणीत. शरद पवार गटाला हव्यात 7 जागा. आघाडीतील तिढा कायम. UPI प्रमाणे देशात आता कर्ज क्रांती आणणार. ULI वर्षापासून सुरू आहे पथदर्शी प्रकल्प. गोंदियात नक्षलवादाचा प्रभाव कमी करण्यासाठी आदिवासी युवकांसाठी 2 वर्षांपासून पोलीस भरती प्रशिक्षक वर्ग. मोबाईल पाहिला म्हणून आई बहिणीची मारहाण. इंदूर जिल्ह्यातील 7वीच्या विद्यार्थ्याची पोलिसात तक्रार. दोघींविरुद्ध गुन्हा दाखल. दहीहंडीचा उत्साह. गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मोडणाऱ्या गोविंदा पथकाला मिळणार 25 लाखांचे बक्षीस. सुविधा वाढल्याने काटेपूर्णा अभयारण्यात यंदा गर्दी वाढली. जंगल सफारी, जलाशयातील बोटिंग खास आकर्षण. प्रेमसंबंधातून युवकावर चाकू हल्ला. दोघांवर गुन्हा दाखल. सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याजवळ गुन्हा दाखल. दोघा तरुणांना अटक. पांढुर्णा येथे तापाची साथ. 40 घरांची केली तपासणी. आरोग्य विभागाचे पथक पोहोचले गावात.
मूर्तिजापूर पॅटर्न देशभरात ओळखला जावा, जिल्हाधिकारी कुंभार. जवाहर व नवोदय परीक्षा मोफत शिकवणी वर्गाला प्रारंभ. मालवण घटनेप्रकरणी नगरला निदर्शने. शिवप्रेमींच्या वतीने सत्ताधारी राज्य सरकार, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा निषेध. प्रारूप विकास आराखड्यामुळे 15,000 नागरिक बेघर होणार, बचाव कृती समितीचे लक्षण उपोषण. आज जामखेडमध्ये बंदची हाक. भंडारदरा, मुळे निवंडेसह ओझर बंधाऱ्यातून 5 नद्यांमध्ये 2,10,807 क्युसेकने पाणी. मुळा धरण 15% भरले, तर नगर शहराची वर्षभर पाण्याची चिंता मिटली. वंजारी साहित्य संमेलन 200 साहित्यिकांची मांदियाळी. दुसऱ्या राज्यातील संमेलनातून सामाजिक ऐक्य आणि संस्कृती बळकट करण्याचा उद्देश. नदीवर पूल नसल्याने कमरे एवढे पाणी, एवढ्या पाण्यातून काढावी लागते वाट. पुलाचे काम त्वरित न झाल्यास आंदोलन करण्याचा नागरिकांचा इशारा. उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. भाजप कार्यकर्त्यांनी आदित्यला दाखवली दिशा. मोदींसमोरील बदलापूर आंदोलनाचा काढला वचवा. संभाजीनगर नव्या रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण 2 वर्ष लांबणीवर. 13 स्थानकांचा समावेश. 5.5 किलोमीटर डोंगरावरून आंबोलीकडे बदलली दिशा. मोदींच्या भटकती आत्मावर दादांची पुन्हा सारवासारव. त्यावेळचा तो विषय आता संपला असल्याचा केला दावा. विधानसभेच्या तयारीसाठी महायुती सरकारच्या हालचाली सुरू. मंत्रालयातून 14 अधिकाऱ्यांना हलवले. बदलापूर प्रकरणात दोन सेविकांसह शिक्षिका मुख्याध्यापिकेवर ठपका. हजारोंचा संतप्त नागरिकांच्या आंदोलनानंतर सरकारने नेमली होती चौकशी समिती. मराठवाड्यात 1.3 लाख सिंचन विहिरींची कामे अपूर्ण, तर संभाजीनगरात 27,000, धाराशिवला सर्वात कमी 5,283 विहिरी. पैठणला आदित्य ठाकरेंच्या रॅलीमध्ये मराठा आंदोलकांनी केली घोषणाबाजी. केंद्रीय सरकारने केला कायदा केल्यास मराठा आरक्षणाला पाठिंबा, ठाकरे यांची ग्वाही. कोपरगावात पकडले 4,000 किलो गोमांस, टेम्पोसह 9 लाखांचा मुद्देमाल जप्त, तर 2 जणांविरुद्ध कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. द्राक्ष बागायतदारांच्या समस्या प्राधान्याने सोडवणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. द्राक्ष परिषदेचे समारोप.
राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपींचे बळ वाढतंय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचे परखड मत. कंगनाने शेतकऱ्यांना रेपिस्ट म्हटले होते, देशाची माफी मागावी. शिवसेना खासदार म्हणाले, सीबीआयने अटक करावी जेणेकरून आंदोलनातील विदेशी भक्तींचे सत्य कळेल. आज शेअर बाजारात फ्लॅट ट्रेंडिंग. सेन्सेक्स 300 तर निफ्टी 10 अंकांनी वाढला. फार्मा आणि IT मधील समभागांची खरेदी. राज्यात दहीहंडीचा उत्साह. मुंबई विविध भागात पथक दाखल होण्यास झाली सुरुवात. शरद पवारांच्या पक्षात येण्यासाठी नेत्यांच्या रांगा, मात्र कोणी जास्त तोंड उघडले. पक्षातून गेल्यानंतर काय झाले ते पाहून योग्य निर्णय घेणार, अनिल देशमुख. काश्मिरी मुलीने राहुल गांधींना विचारले, लग्न कधी करणार? उत्तर, नियोजन झाले तर ठीक, आता मी दबावातून बाहेर आलो आहे. शरद पवारांचा भाजपला धक्का. नगरमधील बडा नेता तुतारी फुंकण्याची शक्यता. पुण्यात झाली भेट. विहिरीत आढळले दोन मुलींचे मृतदेह. आत्महत्या की घातपात, तपास सुरू. नाशिक दुर्घटनेने हादरलं. काम जमत नसेल तर आत्ताच खुर्ची सोडा. शिंदे गटाचा नेता केडीएमसी अधिकाऱ्यावर भडकला, भर रस्त्यातही झापलं. महाराष्ट्र पुन्हा हादरला. चॉकलेटचे आमिष दाखवून शाळकरी मुलीसोबत संतापजनक कृत्य. दोन वृद्धांविरोधात गुन्हा दाखल.